पुणतांब्यातील शेतकऱ्यांच्या कोर कमिटीनं संप मागे घेतल्याचं जाहीर केल्यानंतर आंदोलनाचं नेतृत्व स्वीकारण्यासाठी इतर शेतकरी नेते पुढे सरसावलेत. शेतकरी संपाचं पुढचं धोरण ठरवण्यासाठी Nashik मध्ये शेतकरी नेत्यांची एक सभा सुरू आहे. किमान पुढचे चार दिवस तरी संप सुरूच ठेवण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला असून उद्या महाराष्ट्र बंदची हाकही देण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी आश्वासनांच्या ऐवजी अंमलबजावणी करावी अशी मागणी या बैठकीतल्या शेतकरी नेत्यांनी केली. तसंच आठ तारखेला Nashik मध्ये होणाऱ्या राज्यव्यापी परिषदेत आंदोलनाची पुढची दिशा ठरवणार असल्याचं समजतं.
माझ्या मित्रांनी सांगितलं की तुम्ही संप पुढे कसा जाणार, संप पुढे कसा जाणार याच्याबद्दल बोला. मी आपल्याला सांगतो, संपाचा ऐतिहासिक क्षण, संपाचा महत्वाचा बिंदू म्हणजे पाच जून रोजी पुकारलेला महाराष्ट्र बंद हा या संपाचा मुख्य केंद्रबिंदू असणार आहे.
दरम्यान कशी असणार आहे शेतकरी संपाची पुढची वाटचाल जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर वैद्य यांच्या रिपोर्टमधून.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या संपाचं नेतृत्व आता Nashik नं घेतलंय. सोमवारी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे आणि आठ तारखेला राज्यभरातल्या शेतकऱ्यांच्या नेत्यांची कोर कमिटीची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. आपण बघू शकतोय खरं तर जिल्ह्यातनं आणि राज्यभरातून शेतकरी या ठिकाणी आलेले होते. शेतकऱ्यांचे अनेक सर्वपक्षीय नेते जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले होते आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज अनेक ठराव जे आहेत ते संमत करण्यात आले. आपल्याबरोबर काही शेतकरी, आपण त्यांच्याशी बोलू. काय नेमकी आता शेतकऱ्यांची पुढची भूमिका?
आमची भूमिका अशी आहे, जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या मान्य होती नाही आणि संपूर्ण सरसकट कर्जमाफी सरकार आम्हाला देत नाही तोपर्यंत हा संप आम्ही मागे घेणार नाही.
कशा पद्धतीने आता आंदोलन करायचं ठरलं?
आंदोलन आता आम्ही हे सगळं अहिंसेच्या मार्गाने करणार आहे आणि जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या या सरकार मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन असंच चालू ठेवणार आहे.
मुख्यमंत्र्यांनी चार भिंतीच्या आत जो निर्णय घेतला त्या निर्णयाचं Nashik जिल्ह्यातील सतरा तालुके या ठिकाणी निषेध करत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सी एम साहेब असं सांगतात की राज्यातली सर्वात मोठी कर्जमाफी आम्ही करतो आहोत, परंतु आदरणीय मुख्यमंत्र्यांना माझी एक विनंती आहे की अगोदरच्या सरकारने शेतमालाला योग्य भाव दिला होता, त्यामुळे योग्य किमतीमुळे शेतकऱ्यांचा कर्जाचा जो डोंगर होता तो त्या ठिकाणी वाढलेला नव्हता. परंतु आज महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे की आज शेतमालाला योग्य भाव नसल्यामुळे कर्जाचा डोंगर शेतकऱ्यांवरती वाढतो आहे. त्यामुळे येथील Nashik जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील राज्यातील शेतकऱ्यांचा आज या ठिकाणी ठराव झालेला आहे की सरसकट त्या ठिकाणी कर्जमाफी देण्याचा निर्णय आज Nashik जिल्ह्यातील व महाराष्ट्र राज्यातील समस्त शेतकऱ्याच्या समन्वय समितीने घेतलेला आहे. आणि आठ जूनला या ठिकाणी मुंबईमध्ये शेतकरी परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आज रात्री अकरा पासून संप पुन्हा या ठिकाणी सुरू होतो आहे.
उद्यापासून आम्ही सगळे रस्ते बंद करणार आहे. कितीही गुन्हे झाले साहेब तरी आम्ही मध्ये जाऊ. दोन वर्षापासून आम्ही मरतो, एकदा तुमच्या जेलमध्ये जाऊन मरू. ही मुख्यमंत्री साहेबांना आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे.
आजच्या बैठकीत शेतकरी संप बैठकीत प्रचंड सकारात्मक चित्र दिसलेलं आहे आणि शेतकऱ्यांविषयी वाईट टिप्पणी करणाऱ्या मंत्र्यांना आम्ही सांगू इच्छितो की उद्यापासून उद्याचा संप यशस्वी होणार आणि आमचे मुलं, आमचे पोरं रिबनचा गॉगल घालणार, जी जीन्स पॅन्ट घालणार आणि उद्याचा संप यशस्वी करणार.
दरम्यान शेतकऱ्यांच्या उद्याच्या आंदोलनाची रूपरेषा काय आहे आपण एक धावती नजर टाकूयात. पाच जून Nashik मध्ये संप असेल. संप तीव्र करण्याचा शेतकऱ्यांचा निर्धार आहे. जिल्हा बंदी सुद्धा घोषित करण्यात आलेली आहे. पुणतांबा नगर या भागात किसान सभेचे अजित नवले यांचं आत्मक्लेश आंदोलन होईल. तर पुण्यामध्ये शेतकऱ्यांसह सर्वच राजकीय पक्षांना बालगंधर्व चौकात येण्याचं आवाहन करण्यात आलंय. कोल्हापूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून व्यापार आणि वाहतूक बंदचं आवाहन करण्यात आलंय. सांगलीमध्ये सर्व पक्षीयांच्याकडून शहर बंदचं आंदोलन होणार आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने एक मोठी रॅलीही काढली जाईल. तर लातूरमध्ये जिल्हा बंदचं आवाहन करण्यात आलंय. अनेक ठिकाणी चक्काजाम आंदोलन सुद्धा होणार आहे. उस्मानाबाद जिल्ह्यात सुद्धा बंद पाळण्यात येईल. यवतमाळमध्ये शेतकरी न्याय्य हक्क समितीकडून जिल्हा बंदची हाक देण्यात आली. सोलापूरमध्ये कामती आणि नान्नजचे आठवडी बाजार हे बंद राहतील. तर पंढरपुरात बंदला विविध संघटनांनी पाठिंबा जाहीर केला आहे आणि या सगळ्यांनी मिळून शहर बंदची हाक दिली आहे. बुलढाणा खामगावात भाजप वगळता सर्व पक्षांनी बंदची हाक दिली. तर धुळ्यामध्ये बाजार समिती बंद असेल. कुटुंबियांसह शेतकरी महामार्गावर उतरून आंदोलन करतील. तिकडे जळगावात पाचोरा आणि अंमळनेरमध्ये शेतकरी कृती समितीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. अशा पद्धतीनं राज्याच्या विविध भागांमध्ये पाच जूनची मोर्चे बांधणी पूर्ण झाली आहे.